दिवाळीत प्रवास करणार आहात? मग ही बातमी तुमच्यासाठीच आहे. एस टी बसने राज्यात कुठेही अमर्याद प्रवास आता आधीपेक्षा स्वस्तात. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने आवडेल तिथे प्रवास या योज लोकप्रिय योजनेत वीस ते पंचवीस टक्क्यांनी मोठी कपात केली आहे. फक्त एकाच पासवर तुम्ही राज्यात कुठेही साधी, जलद, रात्रसेवा किंवा शिवशाही बसने अमर्याद पर प्रवास करू शकता. चला पाहूया पासचे जुने आणि नवीन दर. पासचा कालावधी चार दिवस, साधी, जलद, रात्रसेवा. जुने दर होते अठराशे चौदा, आता नवीन दर आहे तेराशे चौसष्ट. चार दिवस शिवशाही आंतरराज्य प्रवास होता पंचवीसशे एकतीस रुपये, आता नवीन दर असणार आहेत अठराशे अठरा रुपये. चार दिवस बारा मीटर ई बस अठ्ठावीसशे एकसष्ट जुने दर होते, आता नवीन दर आहेत दोन हजार बहात्तर रुपये. सात दिवस साधी, जलद आणि रात्रसेवा याचे जुने दर आहेत एकतीसशे एकाहत्तर रुपये, आता नवीन दर आहेत तेवीसशे ब्याऐंशी रुपये. सात दिवस शिवशाही आंतरराज्य चार हजार चारशे एकोणतीस रुपये जुने दर आहेत आणि नवीन दर तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. सात दिवस बारा मीटर ई बस पाच हजार तीन रुपये, नवीन दर आहे तीन हजार सहाशे एकोणीस रुपये. इतकी मोठी कपात झाल्यामुळे दिवाळीचा प्रवास आता होणार अधिक स्वस्त आणि सोयीचा. तर मग उशीर करू नका, आवडेल तेथे प्रवास पास घ्या आणि मनसोक्त फिरा महाराष्ट्रभर. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी एन पी सी मराठी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका विसरू नका.